Morning everyone, welcome back to new vlog. Vihaan कुठे आहे? विहान काय करतो? आज आहे 1 मे, तर महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ब्रेकफास्ट बनवायचा ये. काय करणार ब्रेकफास्ट मध्ये? शिला खाणार? शिला खाणार. ओके, चलो चलो, let's go. पटकन मग तुझ्यासाठी मम्माने यम्मी यम्मी शिरा बनवलाय. ये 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 का चिकू, भूक नाही लागली तुला? ये चिमणी, कम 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 कम. आणि आज यांना पण ऑफिसला सुट्टी होती आणि मिसळ खाऊन खूप दिवस झाले होते, तर माझ्या काही लक्षात आलं नाही, पण हे बोलले आज आपण मिसळ खायला जाऊया. मग आम्ही गेलो मिसळ खायला. जिथे आम्हाला जायचं होतं तिथे खूप वेटिंग होतं, जवळजवळ अर्धा पाऊण तास वेटिंग होतं. सो आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही दुसरीकडे मिसळ खायला गेलो. तर आम्ही गेलो होतो जोगेश्वरी मिसळला मिसळ खाण्यासाठी. तर इथे आम्ही स्पेशल अशी मिसळ मागवली होती, रेग्युलर सोडूनवाली जी असते स्पेशल ती, तर ती अशी काही दिसत होती. मस्त असा कटाचा रस्सा होता, मटकी, चिवडा, शेव, गुलाबजाम, पापडी, त्याच्यात दही, काकडी, गाजर आणि मस्त असे पाव आणि त्याच्यासोबतच होतं मस्त असं थंड थंड ताक. विहानचा ब्रेकफास्ट करूनच विहानला आम्ही घेऊन आलो होतो. मग तरी पण विहान म्हटलं चला थंड ताक आहे, पितो का बघावं. तर त्यांना त्याला तोंड पण नाही लावलं, त्याला अजिबात आवडत नाही. विहान त्याचा खाऊ सोडून बाकी काही खात नव्हता. तर मी असं उठून सकाळ सकाळी आंघोळ वगैरे करून आले होते, मिसळ वगैरे खाल्ली आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. उन्हाळा किती वाढला तुम्हाला तर माहीतच असेल. मग घरात पण खूप गरम होत होतं, म्हटलं चला आपण कूलर बघावा आपल्यासाठी, कारण की पुण्यातसुद्धा एवढं पण गरम होत नव्हतं पहिले, पण आता उन्हाळाच एवढा कडक आहे की खूप गरम होत होतं. मग आम्ही गेलो कूलर खरेदीला, आम्ही एक कूलर पण घेऊन आलो. अगदी छोटासाच कूलर आणला, एक रूम थंड होण्यासारखा, कारण की परत एका महिन्यानंतर त्याचा काही यूज होणार नाही. पुन्हा नेक्स्ट जेव्हा उन्हाळा येईल तेव्हा त्याचा यूज होईल, म्हणून आम्ही छोटासाच कूलर घेऊन आलो आणि त्याचं इथं आमचं ओपनिंग चालू होतं. आम्ही पुढे कूलर चॉईस करून आलो, बिल वगैरे देऊन, की मागून लगेचच कूलर पण डिलिव्हर झाला. तर विहानला इथे काहीतरी वेगळंच वाटत होतं. विहानच्याच हाईटचा तो कूलर होता, त्यामुळे त्याला असं वाटत होतं की ते टॉईच आहे. त्याच्यासोबत त्याचं खेळायला चालू होतं आणि त्याचं जे प्लास्टिक आहे त्याच्या आवाजाने तो खूप रडत होता. त्याला असं वाटत होतं की वेगळाच काहीतरी आवाज येतो, पण तो प्लास्टिकचा आवाज येत होता, त्याच्यामुळे तो रडत होता. त्याच्यानंतर विहान दुपारी झोपून गेला आणि मला लागली होती भूक, तर इकडे पास्ता बनवला होता. यांनी माझ्यासाठी पास्ता बनवला होता, विथ चीजवाला होता, मस्त एक खूप छान पास्ता झाला होता. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बर्थडे पार्टीला. मग आमच्या इकडे तयारी चालू झाली होती की विहानला कोणता ड्रेस घालू याच्यावरती माझं स्वतःचंच स्वतःसोबत डिस्कशन चालू होतं आणि तो मी ड्रेस काढले होते दोन ड्रेस त्याला घालायसाठी. हे ड्रेस बड्डेला आणले होते त्याला. तर मग याच्यातला कोणता ड्रेस घालू हे चाललं होतं आणि विहान एक ड्रेस घेऊन तिकडून पळून जात होता सारखा. तर मग एक ड्रेस आम्ही चूज केला आणि तो विहानला घालायचं ठरवलं. तर इकडे विहान माझ्या पर्ससोबत खेळत होता. मी माझी पण साडी वगैरे घालायची काढून ठेवली होती. तर मी विहानला ब्लूवाला ड्रेस घालायचं कन्फर्म केलं होतं. आणि विहानचं इकडे काही वेगळंच चालू होतं. विहान तो ड्रेसचा जो हँगर आहे त्याच्यासोबत खेळत होता. मी म्हटलं ठीक आहे, बिझी आहे तेच ठीक आहे. तोपर्यंत मी विहानला 6 वाजता थोडासा खाऊ पण बनवला. म्हणले तिथे उगाच जाऊन चिडचिड नको. मग त्याच्यानंतर आम्ही आवरलं आणि आम्ही गेलो बर्थडे पार्टीसाठी. आणि असा होता माझा आजचा बर्थडे पार्टी लुक. लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे होता हिंदवीचा 5th birthday आणि एंट्रीला मस्त असं डेकोरेशन केलं होतं, मस्त असं पोस्टर लावलं होतं आणि बर्थडे पार्टीचं डेकोरेशनसुद्धा खूप अप्रतिम होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की किती छान डेकोरेशन केलं. त्याच्यानंतर हिंदवीचा झाला डान्स. तर तिने तिच्या बर्थडेसाठी स्पेशली डान्स केला होता. मस्त डान्स करत होती हिंदवी आणि एकदम प्रिन्सेससारखी दिसत होती. मुलींचं काहीतरी वेगळंच असतं. मुलांना तुम्ही कितीही कपडे घाला, कसंही छान त्याचा आवरा, पण शेवटी मुलींमध्ये जेवढ्या व्हरायटीज असतात. तुम्ही आता डेकोरेशनसुद्धा बघत असाल की किती कलरफुल डेकोरेशन आहे, एकदम बार्बी डॉल्स वगैरे. हिंदवी पण खूप छान दिसत होती. तिचा ड्रेस पण एकदम प्रिन्सेससारखा होता. तर मी असं असतं की मुलांना तुम्ही किती छान छान कपडे घातले तरी पण मुलींसारखं त्यांना एवढं भेटत नाही घालायला. हिंदवीचा डान्स वगैरे झाला आणि त्याच्यानंतर होत्या इथं गेम्स. तर लहान मुलांना इथं गेम्स खेळत होते. तर ज्याच्याकडे बलून येईल, जो लास्टपर्यंत ज्याच्याकडे बलून राहील तर तो त्याचा विनर होणार होता. तसं गेम्स मस्त वगैरे चालू होतं. खूप लोकं आली होती, सगळेजण गेम्स वगैरे बघत होतं. मी थोडीशी पाठीमागे होते, त्यामुळे तुम्हाला फारसं दिसत नसेल जवळून. स्टार्टिंगला मी छान छान रेकॉर्ड केलं. त्याच्यानंतर फोटोशूट्स वगैरे झाले. आम्ही पण जाऊन फोटो वगैरे काढला, पण त्याचा काही व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे घेतलेला. पण त्याचा जेव्हा फोटो येईल मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे हिंदवीच्या मम्मी पप्पांसोबत सगळ्यांसोबत वगैरे असा फोटोशूट चालू होता. 7चं टायमिंग होतं, पण खूप लेट झाला होता. केक कटिंगला 9 तरी वाजलेच असतील. त्याच्यानंतर विहान त्याच्या बर्थडेमध्ये केलं तसंच तो करत होता. त्याला अजिबात इथे थांबायला नको होतं. तर त्याचा झाला होता खाऊचा टायमिंग आणि भूक लागली होती त्याला, ते पण झालं. आणि त्याला एवढी लोकं बघून पुन्हा रडू येत होतं. त्यामुळे त्याला घेऊन मी सारखे इकडे तिकडे फिरत होते. मधून अधून गेम्स चालू होत्या तिथं पण जात होते की ॲटलिस्ट त्याला थोडा तरी टाईमपास करेल, पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. खूप रडत होता, कारण की त्याला जास्त माणसाची सवय नाही. त्याच्याही बड्डेला हेच झालं, जेव्हा लोकं कमी होती तेव्हा तो छान खेळत होता आणि जेव्हा सगळे लोकं आले अचानक तर त्याला गर्दी बघून नको नको वाटत होतं. तेव्हा पण तो खूप रडला होता. तेव्हा ब्लॉग रेकॉर्ड करायचा राहिला, कारण की तो रडत असल्यामुळे मी त्याला घेऊन फिरत होते. आणि आताही सेमच झालं, तो माझ्याकडे होता आणि मी बाकीच्यांचं रेकॉर्डिंग करत होते. पण ठीक आहे, बाकी सगळ्या मुलांनी खूप छान एन्जॉय केला. त्याच्यानंतर मग केक कट केला. तर तिच्या मम्मी पप्पांसोबत तिने इथे हिंदवीला औक्षण वगैरे करून केक कट केला.
त्यानंतर यांचे कॉलेजचे फ्रेंड्स वगैरे भेटले होते, त्यांच्याकडे विहान मस्त जाऊन बसला होता. त्यांच्यासोबत त्याच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. त्याच्यानंतर थोडासा बोर व्हायला लागला की एक राऊंड मारून येत होता, बघून येत होता की आज डिनरमध्ये काय आहे ते. त्याच्यानंतर आम्हीही फोटो वगैरे काढले, जेवण केलं, जेवण खूप छान होतं आणि घरी आलो.